नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात indradhanushya. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या मतदानाचा पहिला टप्पा एकोणीस तारखेला असणार आहे, एकोणीस एप्रिल. आणि या पहिला टप्पा सुरू असताना एकोणीस तारखेनंतर पुन्हा अगदी मतदानाच्या आदल्या दिवशीपर्यंत, म्हणजे शेव मतमोजणीच्या आदल्या दिवशीपर्यंत तुम्हाला थेट हे ज्या मतदारांच्या वरती एकूण माहिती घेऊन मतदान कोणाला होईल, कोण निवडून येईल, हे जे निवडणूक निकाल फोडल्यासारखं जे बोलणं असतं ना, त्या मतदानाच्या संबंधामधली माहिती जी आहे ना ती उघड करता येणार नाही बघा. आणि त्यामुळे आता देशातल्या गेल्या आठ दिवस आपण पाहतो आहोत वेगवेगळ्या चॅनलच्या वतीने कल चाचणी आमच्याकडे आमच्या चॅनलच्या मार्फत आम्ही जो अंदाज घेतला आहे तर कौल कुणाला असा आपण पाहतो आहोत. मोदींनी चारसो पारचा नारा दिला. आता हा नारा दिल्यानंतर साधारणपणे अखिल भारतीय स्तरावरचे जे चॅनल आहेत, हिंदी चॅनल, इंग्लिश चॅनल, किमान दहा ते बारा चॅनलवाल्यांनी पावणे चारशेपासून सव्वा चारशेपर्यंत नरेंद्र मोदींच्या एन डी एला एवढ्या जागा मिळतील असा अंदाज व्यक्त केला आहे. कौल कोणाला? काही जणांनी तो सव्वा दोनशे, अडीचशे, तीनशे असेही अंदाज व्यक्त केले आहेत. आता हे अंदाज व्यक्त करताना जे काही निकष ठरवावे लागतात, म्हणजे ज्या ठिकाणी अजून उमेदवार नक्की नाहीत, मतदानाची तारीख महिनाभर लांब आहे, अशा ठिकाणचा अंदाज सांगितला जातो. कोणाचं पारडं जड, कोण येऊ शकतो, संभाव्य विजयी कोण, असे अंदाज व्यक्त केले जातात. आता हा अंदाज व्यक्त करणं म्हणजे चक्क अंधारात भुई थोपटणे, साप म्हणून काठी मारत राहणे.
सगळं अंदाजे पंचे धागोदर्शे असे सगळे कार्यक्रम आहेत, कारण यात पैशाचा मोठा खेळ आहे. हे करण्यासाठी कोणी फुकट करत नाही. आपले व्ह्युअर्स आहेत, त्यांच्याकडनं आपल्याला अधिकाधिक पसंती मिळेल ही कारणं आहेत. राजकीय पक्षांकडनं देखील असं म्हटलं जातं की या मंडळींना पैसे पुरवले जातात, आमच्या बाजूने कौल सांगा, त्यामुळे थेट मतदानावरती परिणाम होईल, मतदार आमच्याकडे झोकतील, असं सगळ्या गोष्टी आहेत. आणि त्यामुळं यातला तथ्यांश जो आहे ना तो कितपत बरोबर आहे हे पण पाहिलं पाहिजे. म्हणजे आता वीस मेला वगैरे जे मतदान व्हायचं आहे, वीस मेला मतदान व्हायचं आहे, पंचवीस मेला मतदान व्हायचं आहे शेवटच्या टप्प्यामध्ये, अगदी काही ठिकाणी एक जूनला पण आहे. आता एकोणीसपासून एवढा कालावधी म्हणजे जवळजवळ महिना सव्वा महिना मतदान प्रक्रियेला आहे. होतं कसं माहिती आहे, निवडणूक निकालामध्ये अनेक मतदारसंघामध्ये अक्षरशः शेवटच्या चार दिवसात आठ दिवसात देखील पारडं कुठल्या बाजूनं होतं आणि दुसऱ्या बाजूनं कसं झुकतं हे आजपर्यंत अनेकांनी पाहिलंय. आणि त्यामुळं बाजारात तुरी हा जो प्रकार आहे, म्हणजे अजून बाजारातून तुरी घरी आणायची आहेत, कुकर लावायचा आहे, मग डाळ शिजल्यानंतर वरण करायचं आहे आणि ते वरण घट्ट करणार की पातळ करणार यावरनं भांडणं चालू. अगदी त्याच पद्धतीनं अजून मतदानाची प्रक्रिया लांब आहे, परंतु असे अंदाज व्यक्त केले जातात आणि स्वतःचं उखळ पांढरं करून घेतलं जातं. महाराष्ट्रामध्ये काय होईल, एका चॅनलने सांगितलं साधारणपणे तीस जागा महायुतीला येतील, अठरा जागा ह्या महाविकास आघाडीला असतील. एका काँग्रेसच्या महाराष्ट्रातल्या नामवंत पुढाऱ्यांनी सांगितलं आमच्याकडे आलेल्या सर्वेनुसार एकोणचाळीस जागा महाविकास आघाडीला आणि नऊ जागा या महायुतीला मिळणार आहेत, असे अंदाज सांगितले जातात. लोकांचा बुद्धिभ्रम करण्याचा प्रयत्न केला जातो. निवडणुकीच्या काळामध्ये हवेवर, म्हणजे आपण ताकावर लोणी हे आपल्याला माहिती आहे, ताकावर लोणी निघतंच, पण पाण्यावर लोणी काढण्याचा प्रयत्न लोकांचा आहे. पाणीच आहे शंभर टक्के, त्यातून लोणी निघत नसतं, प्रयत्न चालू आहे. आता असे प्रयत्न सर्वच राजकीय पक्षांकडनं केले जातात. अफवा तंत्र हे वापरलं जातं आणि आपल्याकडे आपल्या देशात हे चालतं ना तंत्र. आणि मग अमुक कळलं का असं कानात सांगितलं जातं, माहिती का, आणि मग त्या कानात ज्या गोष्टी सांगितल्या जातात ना त्याची चर्चा होत असते. आत्ताच्या या निवडणुकीमध्ये वातावरण असं क्रिएट केलं जात आहे की आपण ज्या चर्चा सोडू त्यानुसार लोक मतदान करतील. पण लोक आता हुशार झालेत. लोकांनी मतदान करणं महत्त्वाचं आहे. खरं तर सर्वांनीच मतदानाची टक्केवारी कशी वाढेल याकडे लक्ष दिलं पाहिजे. या वर्षीचा उन्हाळा भीषण आहे आणि त्यामुळे सकाळी दहा अकरा नंतर लोक बाहेर पडतील का, का सुट्टीचा आनंद घेण्यासाठी म्हणून घरी बसतील, हेही प्रश्न आहेत. आणि त्यामुळं आत्ताचं हे जे सगळं अंदाज व्यक्त करणं चाललं आहे, कौल कोणाला, जनता कोणाच्या बाजूने आहे, हे जी मांडणी होती आहे ना, ही मांडणी ही लोकांच्या डोळ्यात धूळफेक करणारी आहे. सगळे चॅनलवाले हे असंच आपल्याकडे लोकांचं लक्ष वेधावं यासाठी ते सांगतायत, पण याच्यावरती विश्वास ठेवावा अशी स्थिती नाही. कारण हे सगळे हवेत इमले बांधण्याचे प्रकार आहेत. प्रत्यक्षात जमीन स्तरावरतीची परिस्थिती अतिशय वेगळी आहे. लोकांच्या मनात काय चाललेलं आहे याचा अंदाज बांधणं अवघड आहे. नक्कीच म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीच्या एकूण कौल घेणं लोकांचा हे शास्त्र आहे, पण त्या शास्त्राचा वापर नीट केला गेला पाहिजे. ते शास्त्रशुद्ध पद्धतीनं शास्त्राचा वापर केला तर रिझल्ट येतील. केवळ ते शास्त्र आहे म्हणून त्याचा वापर कशाही पद्धतीने केला म्हणजे मग त्याचा येणारा जो निकाल आहे तो बरोबर आहे असं म्हणता येणार नाही. आणि त्यामुळं आपल्यातली जनता अतिशय हुशार आहे, सजग आहे. कोणी काही म्हणलं तरी शेवटी आपल्या डोक्यानेच विचार करते आणि त्यामुळे अशा भूलभुलैयाला कोणीही बळी पडणार नाही. का भुललासी वरलिया रंगा असं म्हणून ठेवलंय. ह्या वरलिया रंगाला भुलून मतदान लोक करतील असं जर कोणाला वाटत असेल तर ते नक्कीच मूर्खाच्या नंदनवनात वावरतायत असं म्हणता येईल. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.